नमस्कार सर्वांना, आज आपण या व्हिडिओमधून माहिती घेणार आहोत जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया विशेष संवर्ग 1 याबाबत. जिल्हांतर्गत शिक्षक बदली प्रक्रिया ही 18 जून 2024च्या GRनुसार राबविण्यात येत आहे. त्यामध्ये विशेष संवर्ग 1 या शिक्षकांसाठी काही महत्त्वाचे मुद्दे इथे नमूद करण्यात आले आहेत. टीचर ट्रान्सफर पोर्टलवर ऑनलाईन आपण बदलीविषयक माहिती भरण्यापूर्वी दिलेल्या मुद्द्यांचा काळजीपूर्वक अभ्यास करणं आवश्यक आहे. जे पण शिक्षक विशेष संवर्ग भाग 1चा लाभ घेऊ इच्छितात त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे, तर शेवटपर्यंत पहा. GRमध्ये 1.8 क्रमांकाचा मुद्दा दिलेला आहे, विशेष संवर्ग शिक्षक भाग 1. तर यामध्ये सांगितलेलं आहे की विशेष संवर्ग 1 विनंती बदलीसाठीचा प्राधान्यक्रम हा विशेष संवर्ग शिक्षकांच्या मधील व्याख्येमध्ये नमूद केलेल्या क्रमवारीनुसार राहील. म्हणजे आपण ज्या शाळा प्राधान्यक्रमाने भरणार आहोत त्याच शाळा आपल्याला त्या क्रमानुसार मिळणार आहेत. दुसरा मुद्दा आहे, संवर्ग शिक्षक भाग 1ला फक्त बदली पात्र शिक्षकांच्याच जागा प्राधान्यक्रम भरतेवेळी दाखवण्यात येतील. म्हणजे संवर्ग 2 आणि संवर्ग 3 यांच्या जागा मात्र संवर्ग 1ला दाखवण्यात येणार नाहीत. आता संवर्ग 1मध्ये जे शिक्षक आहेत त्यांना पोर्टलवर जाऊन आपल्याला बदली हवी आहे किंवा नको आहे हे नोंदवण्याची सुविधा उपलब्ध आहे. परंतु ज्या शिक्षकांनी पोर्टलवर जाऊन आपला बदलीसाठी होकार नोंदवलेला आहे त्या सर्व शिक्षकांना प्राधान्यक्रम भरावा लागेल. संवर्ग 1च्या शिक्षकांची सेवा सर्वसाधारण क्षेत्रात 10 वर्षापेक्षा कमी झालेली असेल व त्यांनी बदलीकरिता होकार दिला असेल तर त्यांना दिलेल्या प्राधान्यक्रमानुसार शाळा मिळाली नाही तर त्यांची पुढील कोणत्याही टप्प्यावर बदली होणार नाही. म्हणजे तुम्ही संवर्ग 1मध्ये जरी असले तरीसुद्धा तुम्ही जर तुमची सेवा 10 वर्षापेक्षा कमी असेल, म्हणजेच तुम्ही बदली पात्र नसाल आणि प्राधान्यक्रमातली शाळाही तुम्हाला मिळाली नाही तर तुमची आहे तीच शाळा राहील.
विशेष संवर्ग भाग 1 शिक्षकांची सेवा सर्वसाधारण क्षेत्रात 10 वर्षापेक्षा जास्त झालेली असेल तर संवर्ग 1च्या शिक्षकांना त्यांच्या प्राधान्यक्रमानुसार एकही शाळा मिळाली नाही, परंतु पुढील बदली टप्प्यामध्ये म्हणजेच बदलीपात्र शिक्षक किंवा अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरणे या टप्प्यामध्ये त्यांचे नाव असल्यास संबंधित बदली टप्प्यामध्ये त्यांची बदली केली जाईल. म्हणजे जर तुमची सेवा 10 वर्षापेक्षा जास्त झालेली आहे आणि तुम्हाला प्राधान्यक्रमानुसार जर शाळा मिळाली नाही तर पुढच्या टप्प्यांमध्ये तुम्हाला शाळा दिली जाईल. महत्त्वाचा मुद्दा आहे, संवर्ग 1चे शिक्षक बदलीसाठी सध्या ज्या शाळेत आहेत ती शाळा पसंती क्रमात निवडू शकत नाहीत. म्हणजे तुम्ही जर बदलीसाठी होकार दिलेला आहे तर तुम्हाला इतर शाळाच पसंती क्रमामध्ये भरता येऊ शकतात. पुढचा मुद्दा आहे, संवर्ग 1च्या शिक्षकांना सर्वसाधारण क्षेत्रात 10पेक्षा जास्त सलग सेवा झालेली असेल व त्यांनी पोर्टलवर होकार किंवा नकार नोंदवलेला नसेल तर त्यांची बदली ही बदली पात्र किंवा अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्याच्या टप्प्यावर होऊ शकते. म्हणजे प्रत्येकाने पोर्टलवर जाऊन आपला होकार आहे किंवा नकार आहे हे नोंदविणे अत्यावश्यक आहे. नेक्स्ट, अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्याच्या टप्प्यातील संवर्ग 1च्या ज्या शिक्षकांनी अद्याप नकार दिलेला नाही अशांना पुन्हा नकाराची सुविधा टप्पा क्रमांक 7च्या बदली प्रक्रियेमध्ये उपलब्ध होण्याची शक्यता आहे. म्हणजे जरी आपलं काही होकार नकार द्यायचं राहिलं असेल तरी आपण संवर्ग 1मध्ये असल्याकारणाने या वर्षीच्या GRमध्ये टप्पा क्रमांक 7मध्ये आपल्याला एक असा चान्स देतील अशी शक्यता आहे. विशेष संवर्ग भाग 1 अंतर्गत एकदा बदलीचा लाभ घेतल्यानंतर संबंधित शिक्षकांना पुढील 3 वर्ष विनंती बदलीसाठी अर्ज करता येणार नाही. म्हणजे ज्या शिक्षकांनी यापूर्वी ज्या 2 वर्षापूर्वी बदल्या झाल्या त्यामध्ये जर विशेष संवर्ग भाग 1चा लाभ घेतला असेल तर आता त्यांना बदलीसाठी अर्ज करता येणार नाही आणि हा नियम पुढेही लागू राहील 3 वर्षांसाठी. विशेष संवर्ग भाग 1च्या शिक्षकांनी पोर्टलवर प्राधान्यक्रम भरताना 1 ते 30 शाळांचा समावेश करू शकतात. 30 शाळांचा प्राधान्यक्रम भरणे अनिवार्य नाही, परंतु आपला प्राधान्यक्रम सबमिट होण्यासाठी किमान एक प्राधान्यक्रम म्हणजे किमान एक तरी शाळा भरणे आपल्याला अनिवार्य आहे. संवर्ग 1मध्ये आहेत तरीही सेवा ज्येष्ठता समान असल्यास वयाने ज्येष्ठ असणाऱ्या कर्मचाऱ्यास प्राधान्याने बदली अनुदेय राहील.
अशा प्रकारे संवर्ग 1 साठीची ही महत्त्वपूर्ण माहिती. धन्यवाद.